Hello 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 guys, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत sukha chicken. आजची रेसिपी आपण मराठीत करणार आहोत, तर चला सुरुवात करूया. आपल्याला दोन पेस्ट्स बनवायचे आहेत. ही आहे पहिलीवाली पेस्ट. ह्याच्यात आधी आपण टाकूया लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर आणि ह्याची आपण चांगली पेस्ट बनवून घेऊया. ह्या पेस्टच्या नंतर आपण दुसरी पेस्टची प्रेप सुरू करूया. त्याच्यासाठी आधी आपल्याला घ्यायचं आहे सुकं खोबरं आणि कांदा आणि ह्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. ह्याला छान प्रकारे सगळ्या साईडवरनं आपण भाजून घेऊया आणि साईडमध्ये ठेवून देऊया. आता एका पॅनमध्ये थोडंसं एकदम तेल टाकूया आणि तेल गरम व्हायच्या आधीच आपण आपली मिरची टाकूया, नाहीतर मिरची उडायचे चान्सेस आहेत. मिरची हलकीशी आपण परतून घेऊया ह्याच्यावरती आणि साईडला काढूया. आता आपला नारळ आणि कांदा जो आहे तो आपण कापून आपल्या मिक्सरमध्ये टाकून देऊया. ह्यात आपण मिरची पण टाकणार आहोत आणि आपण वरनं थोडीशी कोथिंबीर पण टाकूया आणि ह्याची चांगली एक पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट काही या प्रकारे रेडी झालेली आहे. आता आपण सुकं चिकन बनवायला स्टार्ट करू शकतो. सगळ्यात आधी घ्यायचं लसूण आणि त्याला ठेचून घ्यायचं आहे. आता आपण घेऊया तेल. यात टाकूया आपण आपला ठेचलेला लसूण आणि ह्याला नीट परतून घेऊया. आता आपण टाकूया ह्याच्यात हळद आणि तमालपत्र. ह्याला एकदम छान प्रकारे आपण शिजवून घेऊया. आता आम्ही हे चिकन धुवून ठेवले, हे पण आता आपण ॲड करून घेऊया. ह्याला आपण एक चांगला मिक्स देऊया, म्हणजे जो मसाला आहे तो चिकनमध्ये नीट कोट होऊन जाईल. चिकनला काही वेळ असंच आपण शिजवायचं आहे. आता आपण ह्याच्यावरती ताट ठेवूया आणि त्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकून देऊया.
वरच्या पाण्याला एक वाफ आल्यानंतर आपण आपलं चिकन चेक करूया. ह्यात आपली ग्रीनवाली Paste जी आपण पहिले बनवलेली ही टाकून द्यायची आहे आणि ह्याला पण आपण नीट मिक्स करूया आणि सगळ्या चिकनला कोट करून घेऊया. चिकन झाकून ठेवल्यानंतर आपण परत चिकनला जरा चेक करूया. ह्याला आता मस्त उकळी आली आहे. चेक करून घ्या की चिकन नीट शिजलं आहे की नाही. एकदा का चिकन शिजलं की ह्याच्यानंतर आम्ही आमचा आगरी मसाला टाकतोय. तुम्ही कुठचाही मिरची मसाला जो तुमच्याकडे आहे तो टाकू शकता. आता ह्याच्यात आपण टाकूया धने जिरं पूड आणि ह्याला परत मस्त मिक्स करून घेऊया. चिकनला चांगलीच उकळी येऊन द्यायची आहे. ह्याचा कलर पण आता एकदम मस्त झाला आणि वास पण एकदम मस्त यायला लागेल. आता यात आम्ही आता बटाटे टाकतोय. हे ऑप्शनल आहे कम्प्लिटली. बटाटे टाकल्यानंतर चिकन परत एकदा झाकून ठेवूया. ताटातल्या पाण्याला वाफ आली की आपण चिकन परत चेक करूया. आतले बटाटे शिजले आहेत की नाही हे पण आपण चेक करून घेऊया. बटाटे शिजल्यानंतर आपण ह्याच्या चवीनुसार मीठ टाकूया आणि आता जी आपण सेकंड Paste बनवलेली खोबऱ्याची ती पण ह्याच्यात टाकून देऊया. आता आपण एकदम फायनल स्टेजवर आहोत आपल्या रेसिपीच्या. ह्याच्यात आपण गरम मसाला टाकूया. लास्टमध्ये आपण ह्याच्यात टाकूया कोथिंबीर आणि ह्याच सोबत आपलं sukha chicken आहे रेडी. ही चिकनची एकदमच सोपी रेसिपी आहे. घरी नक्कीच ट्राय करून बघा, एकदम मस्त लागेल. ह्याच्यासोबत भाकरी, भात, सॅलड खा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching the video. आम्ही लवकरच अजून नवीन व्हिडिओज घेऊन येऊ. Thank you.